धर्मनिरपेक्षता व लोकशाही टिकवण्यासाठी सर्व धर्म समभावाचा प्रतीक म्हणून काँग्रेसलाच मत द्या असे प्रतिपादन वडापूर येथील काँग्रेसच्या प्रचार सभेत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथे आयोजित प्रचारसभेत माजी केंद्रीय गृहमंत्री श्री शिंदे बोलत होते. यावेळी माजी आमदार दिलीप माने, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपनर, माजी आमदार राजन पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, शिवाजीराव काळुंगे, समर्थ सुतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, इंदुमती अलगोंडा पाटील, बाजार समितीचे संचालक वसंत पाटील, नगरसेवक चेतन नरोटे, जाकराय कारखान्याचे ॲडव्होकेट बिरोबा जाधव, सरपंच रावसाहेब पाटील, विठ्ठल पाटील, संतोष पवार, विकास पाटील, सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक बाळासाहेब बिराजदार, अंबिका भोई, महबूब मुल्ला, सुभाष पाटील आदी उपस्थितांचे सत्कार राजेंद्र गुंड यांनी केले, तर प्रास्ताविक अरुण पाटील यांनी केले.